अमरावतीमधील हा व्हिडिओ आहे करू दे याची आली पहिले झाली नाही काळी आहे हे काळी कशी काय घातली नाही ना नाही ना येणं पेट्रोल थांबते ना राजा काही गोष्ट करत येणं बाकी ज्याच्यात नाही आहे मग पेट्रोल कमी आलं ते हे पेट्रोल कमी आलं ना मग हा लॉक आहे ना हे लॉक आहे ना हे आहे ना हे काय हे काळी टाकली आहे ना बाकी नाही आहे ना बाकी जे जे ना नाही आहे म्हणजे याचा अर्थ की हा पेट्रोल पंप पेट्रोल चोरून आला आपला हे काळी कशी आहे काळी कशी आहे काय सेन्सर सेन्सर आहे का सेन्सर नाही आहे ते काळी लटकलेली आहे त्याच्या सेन्सर नाही आहे ते ते सेन्सर दाबायला काढले नाही अरे असं कसं नाही असं कस आमटे दूर हे काळी आहे याची कम्प्लेंट करणार आहोत मी समजलं ना ना हे मालक आहे तिथं हे का ना तुमचं मुकुल नापडे मुकुल नापडे आणि असं पेट्रोल चोरता काय चोरणते सेन्सर याच्या सेन्सर धाबून ठेवला याच्यामध्ये नाही सेन्सर याच्यामध्ये नाही सोन ह्याच्यामध्ये कुठे काळी आहे कम्प्लेन करून याच्यामध्ये कुठे काळी आहे याच्यामध्ये नाही पाहून घ्या हा याच्यामध्ये नाही आहे हा याच्यामध्ये नाही आहे नाहीच्यामध्ये नाही आहे हो ना याच्यामध्ये नाही आहे ना दाखवा मला याच्यामध्ये नाही आहे ना याच्यामध्ये दाखवा अजून दाखव रे दाखव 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 त्याच्यामध्ये दाखव दाखव रे बाबा त्याच्यात दाखव रे बा सेंटर त्या तर दाखव हा हा याच्यामध्ये बी नाही आहे हा याच्यामध्ये नाही आहे इकडे दाखव बाबा याच्यामध्ये मी नाही आहे काळी कशी काय आहे त्याच्यात त्याच्यामध्ये होळी काळी कशी काय लावली दाखव ताई दाखव इकडे हा याच्यामध्ये काळी आहे हा याच्यामध्ये काळी आहे याच्यामध्ये काळी आहे सगळ्याच्यामध्ये काळ्या आहेत ना हे काय हे याच्यामध्ये काळी आहे दिसून आली ना काळी याच्यामध्ये दिसून आली ना काळी आहे पार आहे ना याच्यामध्ये काळी आहे सेन्सर मध्ये काळी काळी लावल्या जाते काय नाही नाही सेन्सर मध्ये काळी लावल्या जाते काय नाही हा आता हे काळी दिसून आली ना आहे ना काळी काळीच्यामध्ये लकडी लकडी आहे म्हणजे याच्यामध्ये काय होऊन